आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. केंद्र सरकारच्या वतीनं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. गृह मंत्रालय, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सर्व पोलीस ठाण्याच्या स्तरावर रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली अकोलेकोटी इथं 5 किलोमीटरची रन फॉर युनिटी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम व इतर अधिकारी अंमलदार यांनी तसेच मौजे अकोले काटी येथील पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणमधील विद्यार्थी व विद्यार्थिनी व आसपासच्या अशा 200 लोकांनी या मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग नोंदवला. सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थी यांना राहुल देशपांडे यांनी उज्ज्वल भविष्याकरता मार्गदर्शन केले. एवढंच नव्हे तर पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी स्वतः सहभाग नोंदवून 5 किलोमीटरचं अंतर धावून पूर्ण केलं. आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धामध्ये सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक निवडून त्यांना राहुल देशपांडे व सोमनाथ कदम यांच्या हस्ते बक्षीस पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच सहभाग नोंदवलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पदक देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.